निवडणूक एक तालुक्याच्या विकासाला दिशा देणारी निवडणूक आहे. गेल्या अनेक वर्षापासून झिरवाळ साहेब हे आपल्या विभागाचं प्रतिनिधित्व करतात, परंतु मागच्या काळामध्ये काही राजकीय बऱ्याच मोठ्या घडामोडी झाल्या आणि त्या घडामोडीमध्ये झिरवाळ साहेब हे अग्रस्थानी होते. मग पहाटेचा शपथविधी असो किंवा आत्ता दुपारचा शपथविधी असो, परंतु बंधूंनो, जो काही निर्णय त्यावेळेस त्यांनी घेतला, मी त्या दिवशी दादांच्या सभेमध्ये तेच बोललो, कारण जर तो निर्णय घेतला नसता तर आज जवळजवळ 2,500-3 हजार कोटी रुपयाची कामं या मतदारसंघामध्ये झालेली आहेत, तर ती झाली नसती. म्हणजे जे आज तुम्हीच बेळुसकेवाले सगळे सांगताय का प्रचंड कामं झाली, प्रत्येक गावात तोच निधी, कोटी, 2 कोटी, 4 कोटी, 10 कोटी, तर ते झाले नसते, म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला. साहेब, आम्ही त्याचं नक्कीच स्वागत करतो. दुसरे जे काही मागच्या काळातलं तुम्ही सरकार पाहिलं उद्धव ठाकरे साहेबांचं, म्हणून 2.5 वर्षामध्ये 2.5 तास ते मंत्रालयात गेले आणि मग काय त्या राज्याची अवस्था, कोरोनाचा काळ होता, तर केंद्र सरकार बरोबर नसतं किंवा केंद्र सरकारच्या गाईडलाईननुसार जर या लसीकरण वगैरे या गोष्टी झाल्या नसत्या तर काय अवस्था झाली असती माहीत नाही. परंतु देवालाच ती काळजी होती, अशा माणसाच्या हातात देशाची सत्ता होती की त्यांचं विजन, त्यांची दृष्टी, त्यांची सकारात्मकताच या देशाला, कारण असं वाटलं होतं एवढा मोठा करोडोचा देश काय होईल काय नाही, माझ्या लेकराला धरत नव्हते. प्रत्येक कुटुंबात काही ना काही कोणाच्या ना कोणाच्या नात्यामध्ये अतिशय दुर्दैवी अशा घटना घडल्या, परंतु लोकसंख्येच्या तुलनेने अतिशय लवकरात लवकर आपला देश त्या ठिकाणी सावरला गेला. परंतु अशाही काळामध्ये मुख्यमंत्री महोदय हे त्या काळचे कोणाला भेटत नव्हते, कोणाला कामं देत नव्हते आणि मग शिंदेसाहेब बाहेर आले, नंतर अजितदादा आले. परंतु तुम्ही बघितलं असेल का त्याच्यानंतर जी खऱ्या अर्थानं राज्याच्या विकासाला गती मिळाली, तिचा जो फ्लो आहे तो प्रचंड आहे. फक्त तुम्ही साध्या साध्या गोष्टी असेल, गोरगरिबांच्या कल्याणाच्या योजना असतील, आता जो सध्या एकदम जोरात जी योजना चालू आहे ती लाडकी बहीण योजना. आमच्या मायमाऊलींना त्या ठिकाणी कोणी धुणं भांडी करणे असेल, कोणी मोलमजुरी करणे असेल, कोणी जे काय हाताला मिळेल ते काम करत असतील, परंतु त्यांना हक्काचे जे पैसे, जे आपण पुरुष मंडळी कधी कधी त्यांचं खातं उघडत नव्हतो, खातं उघडलं तर कधी पैसे नावावर टाकायचा विचार केला नाही, परंतु एक हक्काचे 1500 रुपये त्यांच्या खात्यावर पडले आणि सहज काही काहींच्या कुटुंबामध्ये 2-2, 3-3 महिला आहे, ते पैसे आले. शेतकरी सन्मान निधीचे 12,000 रुपये वर्षाला आले, 2-2, 3-3 खातेदार घरामध्ये आहेत, म्हणजे अतिशय काही 3 खातेदार तर 12 त्रिक 12 12 36,000, एकदम दिवाळी एकदम आनंदात, कोणाकडे उसणं मागायची गरज पडली नाही, गहू विकायची गरज पडली नाही, धान्य विकायची गरज पडली नाही. हे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की इतकं गोरगरिबांचं कल्याण करणारं सरकार आणि इतके चांगले निर्णय या सरकारने घेतले.
म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये एवढे बऱ्याच वर्षापासून काम करतो, एवढे लोकाभिमुख निर्णय, एवढे लोकाभिमुख कामं आतापर्यंत कुठल्याही सरकारने घेतली नाही. म्हणजे एकदम तळागाळातल्या प्रत्येक माणसाचा त्या ठिकाणी विचार केला गेला. शेतकऱ्यांसाठी आपले वीज बिल आहे, जे वीज बिल आहे ते वीज बिल हे मला वाटतं प्रत्येकाचे 2-2, 3-3, 4-4 लाख रुपये त्या ठिकाणी आहे. परंतु ते बिल डायरेक्ट शून्य करून ह्या सरकारने या सचिन राव ते माफ करावं, सरकारने लाईट बिल भरावं. मागच्या काळात मला वाटतं पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना लाईट बिल शून्य करू अशी घोषणा केली आणि नंतर निवडणूक होऊन गेली आणि त्यांनी असं सांगितलं की प्रिंटिंग मिस्टेक होती, ती घोषणा आम्ही केलीच नव्हती. परंतु खऱ्या अर्थानं आजही बऱ्याच शेतकऱ्यांना मला वाटतं शून्य लाईट बिल त्या ठिकाणी डायरेक्ट छापून आलंय. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय का जे या सरकारने बोलले ते या सरकारने करून दाखवलं. मग शेतकऱ्यांची वीज माफी असेल, शेतकऱ्यांचा शेतकरी सन्मान निधी असेल, त्याच्यात एक दुसरा ऐतिहासिक निर्णय घेतला बंधूंनो, का मुलींच्या शिक्षणासाठी SC ST समाजासाठी सवलती होत्या, त्यांना फॉरेनला जायला, परदेशात जायला पण होत्या, परंतु या सरकारने काही निर्णय असे घेतले का प्रत्येक समाजामध्ये गरिबी असते, मग तो कुठलाही समाज असो, एक चांगला निर्णय घेतला का मुलींसाठी मोफत शिक्षणाची सुविधा या सरकारने निर्माण केली आणि त्याचे लाभ पण त्या ठिकाणी मिळायला लागले. अशा अनेक गोष्टी कुठंतरी विरोधक विनाकारण बोंबा मारतात का सरकारने काय केलं, झिरवाळ साहेबांनी काय केलं, परंतु तो आकडा सांगतोय, जो काहीतरी 1500 कोटी रुपयाचा, 2000 कोटी रुपयाचा जो आकडा आहे तो खोटा नाही आहे, तो ॲक्च्युअल आहे, तो कागदावर आहे, त्याचं वर्कआउट झालेलं आहे, काही कामं सुरुवात झालेली आहे, फक्त आता ते थोडेसे काही टेंडर प्रोसेसमध्ये होते, काही अजून प्रत्यक्ष सुरुवात व्हायची आहे. सांगण्याचं तात्पर्य असं प्रचंड विकास हा झिरवाळ साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यात झालेला आहे, त्यात काही शंका नाही. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची बंधूंनो, का केंद्रामध्ये हे मोदीजींचं सरकार आहे, शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार आहे, त्याच्यामुळे राज्यात सुद्धा ते सरकार येणार ही काळ्या दगडावरली सफेद रेघ आहे. परंतु तिथं आपले प्रतिनिधी म्हणून झिरवाळ साहेब पाहिजे. त्यांचा अनुभव आता तुम्ही बघितलेच असेल का आपल्यासारख्या छोट्याशा तालुक्यामध्ये, म्हणजे तालुका दिंडोरी मागासलेला तालुका, आदिवासी तालुका, परंतु विधानसभेचं अध्यक्षपद त्यांना भूषवण्याची संधी मिळाली. म्हणजे मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यांना सर म्हणावं लागायचं, अध्यक्ष महोदय म्हणावं लागायचं. हे तुमचं आमचं भाग्य आहे. आपले जे लोकप्रतिनिधी त्यांना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अध्यक्ष महोदय म्हटल्याशिवाय किंवा त्यांची परवानगी घेतल्याशिवाय उभं राहायची संधी नाही, बोलायची संधी नाही. म्हणजे हा तालुक्याचा कळत नकळत खूप मोठ्या उंचीवर आपला तालुका गेलेला आहे. आणि भविष्य काळात खऱ्या अर्थाने हे 5 वर्ष जे विकासाचं जे इंजिन आहे इतकं जोरात चालणार आहे, कारण राज्यात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे, कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका. सरकार राज्यात येणार आहे हे तुमच्या लाडक्या बहिणींनी त्याच निर्णायक मतदान देणार आहे. म्हणजे साहेबांनी सांगितलं की 91,000 महिलांचा आकडा आहे ज्यांनी तो लाभ घेतला तालुक्यामध्ये. मी म्हटलं साहेबां हा पेठला 48 म्हणजे एकूण 1,35,000. साहेब म्हटलं कुणीला दोनच करा, बायको आणि तिचे मिस्टर, तरी आपलं आपण 2.5-2.5 लाखावर जातो. म्हणजे ते आता फार काही तुमच्या आमची गरज पडणार नाही, परंतु असो एक प्रचंड मताने त्या ठिकाणी झिरवाळ साहेब निवडून गेल्यास मंत्रिपदाची माळ त्यांच्या नक्कीच गळ्यात पडेल असा विश्वास या ठिकाणी मला वाटतो. मी जास्त काही वेळ घेत नाही, पुढे भरपूर गाव आहे. पुन्हा एकदा घड्याळ या निशाणीवर भरभरून मतं देऊन साहेबांना विजय करा असं आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.